शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
अंबड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, 15 लाखांचा मुद्देमाल तक्रारदारांना परत. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध गुन्ह्यांमध्ये जप्त झालेला तब्बल 15 लाख रुपयांचा मुद्देमाल न्यायालयाच्या आदेशानुसार मूळ तक्रारदारांना परत करण्यात आला. यामध्ये सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी, मोबाईल, लॅपटॉप आदींसह एकूण 14,97,140 रुपयांचा मुद्देमाल होता. या उपक्रमासाठी उपायुक्त किशोर काळे व अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. इक्बाल खान, विशाल वाझट, वैभव कोठावदे, शीतल पाटील, श्रीकांत कार्णावर, वसंत चौधरी, सरला पाटील व संजय शर्मा यांच्यासह अनेक तक्रारदारांना त्यांचा हक्काचा मुद्देमाल परत मिळाला. मुद्देमालाची सुरक्षित देखभाल व परताव्याची कार्यवाही हवालदार छबू सानप व अनिल गोसावी यांनी काटेकोरपणे पार पाडली. आपली मालमत्ता परत मिळाल्याने तक्रारदारांनी समाधान व्यक्त करत पोलिसांचे आभार मानले. या कार्यवाहीमुळे जनतेत पोलीस प्रशासनाविषयी विश्वास अधिक दृढ झाल्याचे स्पष्ट झाले आहे.
ठीक आहे.
Okay, start sir.
नमस्कार, मी किशोर काळे, पोलीस उपायुक्त, झोन 2. आज अंबड पोलीस ठाणे येथे आमचे senior PI Madhukar Kad, crime PI Sachinji Khairnar आणि DBच्या आमचे API Padolkar आणि सर्वच एकंदरीत टीमनं जी चांगली कामगिरी केली होती त्याचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी बोलवलं होतं. या ठिकाणी एकूण आपण आज 8 गुन्ह्यातला जवळपास 15 लाखाच्या किमतीचा ऐवज मुद्देमाल, त्याच्यामध्ये काही ठिकाणी नोटा आहेत, काही ठिकाणी त्या ठिकाणी सोन्या चांदीचे दागिने आहेत आणि काही ठिकाणी कॉपरच्या तारा आहेत. अशा पद्धतीचा वेगवेगळ्या गुन्ह्यातला जवळपास 8 वेगवेगळ्या गुन्ह्यातला मुद्देमाल आपण परत फिर्यादीला देण्याचा काम या ठिकाणी केलेलं आहे. आपण सगळ्यांनी या ठिकाणी बघितलं की जे कोणी फिर्यादी आहेत, ज्यांना मुद्देमाल तो परत मिळालेला आहे, त्यांनी प्राथमिक स्वरूपात त्यांच्या ज्या प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केल्या त्यामधून आपल्याला निश्चितच कामाचं आमचं जे समाधान आहे ते दिसून येईल. सोबतच माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून दर शनिवारी अशा पद्धतीनं आमचा पोलीस स्टेशनला ड्राईव्ह हा असतो, ज्याच्यामध्ये फिर्यादीला जो त्याचा गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल आहे, जो रिकव्हर झालेला आहे, तो त्या ठिकाणी परत देण्याचं काम आम्ही करत असतो. त्यामुळे या पुढे देखील अशी चांगली कामगिरी करावी याबद्दल मी अंबड पोलीस स्टेशनचे सर्व आमचे अधिकारी, अंमलदारांचं कौतुक करतो आणि ज्यांनी ज्यांनी चांगली कामगिरी केलेली असेल त्यांना बक्षीस देऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यात येईल, हे देखील या ठिकाणी जाहीर करतो.
सर, हा सर्व मुद्देमाल किती दिवसांच्या कालावधीमधला आहे?
साधारणपणे हा पाठीमागच्या 2 महिन्याच्या कालखंडातला हा मुद्देमाल आहे. काही ठिकाणी त्या जवळपास अगदी आपण दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच रिकव्हर मुद्देमाल करण्यात यशस्वी झालो होतो. काही ठिकाणी थोडासा वेळ देखील लागलेला आहे. पण पाठीमागच्या साधारण 2 महिन्याच्या कालखंडातला हा मुद्देमाल आहे त्या ठिकाणी. ठीक आहे.
किती नागरिकांचा मुद्देमाल झाला?
एकूण 8 गुन्ह्यातला आहे. एकूण 15 लाखाच्या आसपास त्याचा याची किंमत आहे. ठीक आहे, thank you.
News today Nashik.